हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे सासूबाईचं दुसरं नाव. सुनंदा, हे बघ ना जरा, सासूबाईचं बँकेचं कागदपत्र काहीतरी विचित्र वाटतंय, अमृता म्हणाली. हातात जुनी फाईल धरून ती नुकतीच घरातल्या काही आर्थिक कामांसाठी सासूबाईची कागदपत्रं तपासत होती. कागदावर ठळक अक्षरात नाव लिहिलेलं होतं, शांता देशमुख. अमृता दचकली. हे कोण? आपल्या सासूबाईंचं नाव तर कमला देशमुख आहे ना? तिने पुन्हा पुन्हा कागद चाळले. जन्मतारीख, पत्ता, फोटो सगळं जुळत होतं, फक्त नाव वेगळं. कदाचित बँकेची चूक असेल, अमृता स्वतःलाच म्हणाली. पण मनात कुठेतरी प्रश्न टोचत राहिला. त्या रात्री जेवताना अमृतानं सहज विचारलं, आई, तुमचं आधीचं नाव शांता होतं का? कमलाबाईचा चमचा थबकला. क्षणभर त्या काहीच बोलल्या नाहीत. मग थोड्या शांतपणे म्हणाल्या, कोणी सांगितलं तुला? बँकेच्या कागदावर होतं. मला वाटलं काही टायपो असेल, अमृता हसून म्हणाली. कमलाबाई काही न बोलता उठून गेल्या. त्यांचा चेहरा फिक्का पडला होता. त्या रात्री सगळं घर झोपलं होतं, पण अमृताचं मन मात्र बेचैन होतं. काहीतरी आहे, काहीतरी मोठं, ती मनात म्हणाली. दुसऱ्या दिवशी साफसफाई करताना अमृताला कपाटाच्या मागे एक जुनी चांदीची पेटी सापडली. त्यात काही फोटो, काही जुनी पत्रं आणि एक रेल्वेचं तिकीट होतं. नाशिक ते पुणे, दिनांक 1989. एका पत्रावर लिहिलं होतं, शांता, तुला पळून जायचं असेल तर उद्याच रात्री 11 वाजता स्टेशनवर ये. पोलीस शोध घेतायत. खाली सही होती, राजू. अमृताचं हृदय जोरात धडधडलं. सासूबाईचं खरं नाव खरंच शांता होतं का? आणि पळून जाणं म्हणजे काय? अमृतानं दुसऱ्याच दिवशी नवऱ्याला, सचिनला सगळं सांगितलं. तो आधी हसला, अगं, आपली आई आणि गुन्हा? अशक्य. पण तिने पत्र दाखवलं, तिकीट दाखवलं. सचिन थोडा गंभीर झाला. चल, जुन्या गावात चौकशी करूया. ती सांगतेय की ती साताऱ्याची आहे ना? दोघं साताऱ्याला गेले. तिथं जुन्या रेकॉर्ड ऑफिसमध्ये शांता देशमुख नाव शोधलं. सुरुवातीला काही मिळाले नाही, पण नंतर एका जुन्या पोलीस केस फाईलमध्ये नाव आलं, शांता साळुंखे फरार, 1989.
अमृता आणि सचिन एकमेकांकडे पाहू लागले. हे काय चाललंय? सचिन कुजबुजला. त्या फाईलमध्ये लिहिलं होतं, शांता साळुंखेवर संशय होता की तिने आपल्या कारखान्याच्या मालकाचा अपघातात हातभार लावला. मालक तिच्यावर अत्याचार करायचा आणि एके रात्री तो मृत आढळला आणि शांता गायब झाली. अमृता गप्प झाली. अमृता गप्प झाली. म्हणजे आईने स्वतःला वाचवण्यासाठी ओळख बदलली? त्या दोघांनी नाशिकच्या रेल्वे स्टेशनवरून मिळालेल्या प्रवाशी यादीतही तपास केला. शांता साळुंखे नाव तिथं खरंच होतं. घरी परतल्यावर अमृतानं सासूबाईंना समोर बसवलं. आई, आम्हाला सगळं समजलं आहे. तुम्ही लपवलेलं नाही, फक्त भूतकाळापासून पळत आहात. कमलाबाई काही वेळ शांत राहिल्या. त्यांच्या डोळ्यांत अश्रू होते. होय अमृता, मीच ती शांता आहे. पण मी गुन्हेगार नाही. त्या खोल श्वास घेत म्हणाल्या, तो मालक माझ्यावर जबरदस्ती करणार होता. त्याला थांबवताना तो पाय घसरून खाली पडला. लोकांनी मला दोष दिला. मी पळाले, कारण त्या काळात स्त्रीचं म्हणणं कोणी ऐकत नव्हतं. त्या थरथरत्या आवाजात पुढं म्हणाल्या, मी ओळख बदलली, पुण्यात आले, काम मिळवलं. तुझ्या सासऱ्यांनी मला माणूस म्हणून स्वीकारलं. पण मी कधीच तो दिवस विसरले नाही. अमृता आणि सचिन दोघं स्तब्ध झाले. त्यांना त्या शांत, प्रेमळ स्त्रीच्या मागे असा जळता भूतकाळ असेल याची कल्पनाही नव्हती. अमृता पुढं सरसावली. आई, आता लपवू नका. तुमचं नाव, तुमचं आयुष्य सगळं खरं समोर आणायची वेळ आली आहे. कमलाबाईंनी मान डोलावली. दुसऱ्या दिवशी त्यांनी वकिलामार्फत आपली जुनी केस पुन्हा उघडली. पुरावे तपासले गेले आणि शेवटी न्यायालयानं म्हटलं, शांता साळुंखे निर्दोष आहेत. ती बातमी पेपरात आली. ती जी पळून गेली होती, ती आज सत्याने परतली. त्या दिवसानंतर कमलाबाई पुन्हा कमला नाही, तर शांता देशमुख म्हणून जगू लागल्या. पण यावेळी ओळख लपवून नव्हे, अभिमानाने. अमृताने त्यांच्या डोळ्यांत पाहिलं. आई, तुम्ही लपवलेलं सत्य आता ताकद झालंय. कमलाबाई हसल्या. हो गं. काही वेळा आयुष्य वाचवण्यासाठी खोटं नाव घ्यावं लागतं. पण शेवटी सत्याचं नावच कायम राहतं. त्या रात्री अमृताला पुन्हा ती पेटी दिसली. आता त्यात एकच गोष्ट होती, आईचं जुनं नाव लिहिलेला छोटा कागद. त्यावर लिहिलं होतं, शांता साळुंखे, पुन्हा जन्मलेली स्त्री. ती पेटी तिने कपाटात ठेवल्यावर हलक्या आवाजात म्हणाली, आई, आता तुमचा भूतकाळ नाही, फक्त अभिमान आहे.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.